मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील धागेदोरे आता हळूहळू उघडू लागले आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिकी कराड आणि त्यांच्या इतर साथीदाराविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. आता कोर्टात खटला सुरू झाला असून पहिली सुनावणी पार पडली आहे. या प्रकरणातील आणखी एका आरोपी कृष्णा आंधळे फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात आहे. तर या दरम्यान सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात अवादा एनर्जी प्रकल्पावरील तीन वॉचमॅनचा जबाब महत्त्वाचा ठरला आहे. या वॉचमॅनचे जबाब सुधीर न्यूज मराठीच्या हाती लागले आहेत. अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे हे तिघेजण अवादा एनर्जी प्रकल्पावर वॉचमॅन म्हणून कार्यरत होते. या ठिकाणी ड्युटीवर असताना सुदर्शन घुले त्यांच्या साथीदारासह अवादा एनर्जी प्रकल्पावर आला. यावेळी सुदर्शन घुलेने या वॉचमॅनला मारहाण केली, तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याने या प्रकरणात ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा देखील नोंद आहे. अवादा एनर्जी प्रकल्पाचे मॅनेजर शिवाजी थोपटे यांना सुदर्शन घोले आणि त्यांच्या साथीदाराने याच वॉचमॅनसमोर दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली. ही खंडणी नाही दिली तर कंपनी बंद करा अशी धमकी देखील दिली होती. धुले आणि इतरांकडून झालेल्या मारहाणीची माहिती मिळाल्यानंतर भांडण सोडवण्यासाठी सरपंच santosh deshmukh या ठिकाणी पोहोचले होते. यावेळी त्यांनी कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असे सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांना सरपंच देशमुख म्हणाले. त्यावेळी सुदर्शन घुलेने सरपंच देशमुख यांना सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असल्याचे वॉचमॅनने आपल्या बयानात कोर्टात सांगितलं. तर ही होती मित्रांनो santosh deshmukh हत्या प्रकरणात कोर्टात झालेल्या पहिल्या सुनावणीबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.